आपला हार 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 रेडी आहे.
तसं या जातील क्षेत्रात या वाघाचा
गोप्रो पण घेतो, चल गोप्रो पण. तर हे मित्रांनो, Suraj Munde Vlog तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे.
थांबलं की ना बघा. अरे
आणि आजचा ब्लॉग आपला काहीतरी खास आहे, एकदम काहीतरी खास.
सिनियरला रिस्पेक्ट देऊया आपण जरा.
तर तुम्ही थंबनेलवर आता बघितलंच असेल. तर हो, आज आपली गाडीची डिलिव्हरी आहे. सो आता आपण चाललो आहोत. तर आपल्यासोबत आहे दव्याबाई आहे, जयकांत आहे आणि निमेश आहे, चिंट्या येतोय आणि बाकी फॅमिली वगैरे आपली सर्व तिकडे पोहोचलेली आहेत.
येस, सो मी पहिल्यांदा तुझ्या ब्लॉगमध्ये येणार ना. याच्या पहिला तू एकदा शूट केलं पण ते एडिट नाही केलंस, तू मला एडिट केलंस.
सो ब्लॉगमध्ये अशील होता तू बहुतेक गणपतीला. नाही, गणपतीला होतास ना तू?
अच्छा, तो ब्लॉगमध्ये आहे, मी पाहिला नाहीये,
हाँ है ना भाई. क्या भाई, इतने बड़े बड़े लोग है, बड़े लोग को नहीं लेगा तो किसको लेगा भाई. हार वगैरे घेतलाय, फटाकडे वगैरे घेतले सर्व. सो अजून पण आपल्याला विश्वास नाही होता की आपण गाडी आणायला चाललोय. सो बघूया आता जाऊनच तुम्हाला दाखवतो.
पण मला विश्वास आहे तुझ्यावर, तू आणू शकतोस गाडी.
काय बोलताय? सो बघूया. मला चालवायला काय, तू आहे ना भाई, और क्या है.
पण चालवणार कोण? अरे आत्ता कोण चालवणार घरपर्यंत?
हाय सर्व, तू चालव बस.
बाय, हे बघ, परत शोरूमला ठेवायची तुला गाडी.
अरे उसमें क्या,
किती महिने झाले मला चालवून. हे मस्त घेतलंय गॉगल.
मी पण नाही चालवली रे भरपूर दिवस. सो
मी लास्ट टाइम तेव्हाच चालवली होती जेव्हा ती आमची विकता होती ना, मला जेव्हा विकायला काढली तेव्हाच चालवलं एकदा.
हा, मी पण हा.
आमच्याकडे होती एक सेकंड हँड, पण ती मग पॅक मारायची खूप आणि मग जीप होती.
सो जास्त टाइमपास न करता आपण डायरेक्ट थेट निघत आहोत. डायरेक्ट जाऊया आपण शोरूमला. चलो, आपला हार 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 रेडी आहे, दवाई बाय आहे. सो चलो let's go. आता निघाल
पहिला विचार ना, बाईक काढतोय की कार काढतोय? कार काढतोय मग ठीक आहे, नक्की येणार.
आपण इकडे ज्यूस साठी थांबलो आहोत.
शोरूम नवीन दिसतंय काय ते?
सो निमेश बाय आहे, जयकांत आहे.
ते 17 मध्ये ते आहे, मागचं पण दिसतंय आणि पुढचं पण दिसतं, माहिती आहे इकडे.
काय दोन्ही साईडला आहे ते, अँड्रॉइड मध्ये होतं ना?
हा, आणि व्हिडिओ मध्ये पण ते आहे दिसतं, म्हणजे असं याचं आता हे दिसतंय आणि इथून तू पण दिसतोस.
हा हा, ओके ओके, बरं आहे ते, भारी आहे मग ऑप्शन.
तो एका टायमाला दोन्ही दिसतंय. मग त्याचाच फोन घेऊन करू टाकू, स्पेस पण आपला वाचेल आणि सीधा
चलेगा चलेगा, चालेल. आता आपण 17 मध्ये पण कुठला?
17 वाला 17 वाला माणूस येतो ना आज.
हा हा, 17 येतोय, बरोबर बरोबर बरोबर. तो मस्तपैकी ज्यूस पिऊया. गरमी बघा की ऊन खूप आलंय. सो चलो, स्ट्रॉ टाकलेला लिंबू आहे.
रॉड टाकून लिंबू पाणी फुल एस्थेटिक.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत शोरूमला. हो, शोरूम Maruti Suzuki. सो आपले फॅमिली मेंबर वगैरे सर्व आतमध्ये गेलेत, मम्मी पप्पा वगैरे गेलेत. चिंट्या पण आलाय, चिंट्याची गाडी इथे दिसली.
भाई आपला ब्लॉग दाखवायला तसं या जातील क्षेत्रात या वाघाचा
सो चलो, गोप्रो पण घेतो, चल तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत आतमध्ये शोरूम मध्ये. तर चलो बघूया आता आपली गाडी रेडी आहे की नाही. म्हणजे रेडी तर आहे, आपल्याला फोन आलेला म्हणजे रेडीच असणार ना भाई. चलो आता बघूया जाऊन. चलो.
तुला डाऊट आहे भाई?
डाऊट नाही भाई, रेडी आहे. मला दिसत होतो.
मला माहिती नाही कसं येणार आणि I don't know, but
अरे चिंट्या
रांगोळी कुठे आहे?
रांगोळी.
हा चिंट्या ब्लॉग, चिंट्या भाऊ आहे, आलाय. 5,000ची माळ लावणार आहे. 6,000 वाढले ते हजार.
17मध्ये.
प्लस सर, हा आपण गाडीबरोबर 2 वर्षासाठी तुमचं कव्हर आहे.
सुंदर आहे.
परत या गाडीमध्ये मी अँटीरस्ट ABS म्हणजे टेफ्लॉन कोटिंग.
प्लेट.
आता नाही, नंतर नंतर दाखव ना आता दाखव.
हे झिरो झिरो ॲक्सेसरीज आहे. हे कवर पण नाहीत गाडीचा.
गाडीचं कवर नाही दिलाय ना ना.
हा, आज असेल आमच्या सोबत द्या पाहिजे ना.
नाही नाही, प्लेट आहे रांगोळी.
नाही, ते सगळं टूल्स आहेत. काय आहे, टूल्स आहे का?
असतील असतील काहीतरी.
हा, हे रेड याचे सिग्नल्ससाठी रेड. हे टूल्स आहेत याच्यात.
हे कुठे लावायचं?
नंबर प्लेटसाठी आहे. ते पण लावू शकतो आपण.
झालं नाही अजून, तर ते नाही झालंय म्हणून स्वतःहून टाकायला खूप कमी जातात माझे व्हिडिओ. नाही तर फेसबुकला पेज देतं, अकाउंट नाही देत. फेसबुकला पेज असतं, इंस्टाग्रामला आपला पेज जे आहे ते इंस्टाग्राम स्वतः देत नाही. बाकी स्नॅपचॅट पण देतं, पण स्नॅपचॅट पण बघायला लागेल. हे चांगलं म्हणजे युट्यूबपेक्षा पण चांगलं आहे, फेसबुकचा पेज देतं पैसे कम्पॅरेटिव्हली, कारण की ते शेअर लगेच होतं ना तिकडे, पटकन शेअर असतं, शेअर केलं की झालं.
हा, तेच तेच बोलतोय.
तर ते एक फरक आहे असं. पण ना फेसबुक खूपच जास्त हे मिक्स केलं आहे सगळं, तर कळत नाही ते लगेच.
हा,
सो त्याला जरा वेळ जातो. आणि माझं ते पण नाही होतं की तरी महिने झाले पेंडिंग
बाकी ते हे घेत असेल ना आपलं प्रमोशनचं?
प्रमोशनचे घेतो, पण आता ते पण येत नाही <laughs> या महिन्याला थोडं तंगी चालली आहे माझ्या मला.
काय बोलतो?
मागच्या महिन्यात चांगला होता माझा. डिपेंड करेल माझे एकदम मिनिमम माझे 30,000 आहे एका रीलचे.
प्रमोशनचं किती होतं पैसे? बिल्डर बिल्डर पकडायचे ना.
इथे काय सीन माहिती आहे का वसई विरारचे?
इकडचं नाही पकड, वसई विरारचं नाहीच पकडायची, मी तुला तेच बोलतो.
हा हा हा,
हा, व्हॉट्सअपला
तर आहे म्हणून तर मला
हा जो आहे सर, आपला गाडीचा टॅक्स इनवॉइस आहे.
बस झालं.
खूप धगधग होते फोडायला, कारण मग त्यांचा ना पहिल्यांदा नाही फुटला.
एकाचा हात फुटलेला, भाजलेला, त्यापासून हात नाही लावला.
नाही त्याचं नाही, हे फुटेल की नाही त्याचं मला भीती होती.
हात भाजलेला त्याचा, पूर्ण हात भाजलेला.
सजनी सजनी.
त्याला बोलव ना, त्याला बोलव.
हे चिंट्या. ए सजनी सजनी. बनवी कशी हे बनवा.
काकी आले, काकींचे सिनेमॅटिक शॉट हे बघा, असं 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 काकीचे सिनेमॅटिक शॉट.
सिनेमॅटिक वगैरे घे. दोन्ही पण गाड्या पकडल्या, महिंद्राची पण आणि दोघा दोन दोन गाड्या, इकडच्या पण आणि तिकडच्या पण. काय घेतो
करते आहे आरती.
ठेव एक साईडला. सिनेमॅटिक पण घ्यायचं.
हे चालू आहे का बघ, हे चालू आहे का बघ, हे चालू आहे का बघ,
हा, हलका हलका घ्या, एकदम तेल लावून.
हे चालू आहे का बघ. चोरी करायचं माहिती नाही.
हलका हलका घे.
चिंट्या शॉर्ट घ्या.
घ्या रे.
मागे.
हा बस चालेल.
स्मरण कर, स्मरण. हा, हे पाठी ठेव. आज आहे ना त्याच्यामध्ये.
रेंज रोवर नको रे भाई, घरी जा, खिचडी भात काय जायचं घरी. बस.
परत घे. आणलेले आहेत. सो
बघितलं.
मम्मीचे दोन हात उठवून टाक तिकडे. वर. ही लक्ष्मी आहे, मग हिच्या उठवते कवर.
स्टेबल ठेव इथे.
पाय नाही उठवायचे पण हात उठव.
सॉरी.
अरे तू तर आला पाहिजे, सॉरी कशाला.
पाय नाही, पाय नको उठवू पण हात उठव.
हे 5 टिपके वाढले का? पुढे कर, तू लाव आता.
काढ काढ पेढा.
काय लागेल बस.
5 टिपके उठ. शॉर्ट्स घे चिंट्या, तू घे ना, तुझ्या तुला कुठे जमेल तिकडनं घे. सिनेमॅटिक घे एकदम, सिनेमॅटिक स्लो मो मध्ये
आता ना तुम्ही
घे ना, इकडनं घे, फोडून घे तुझा.
3 वाजले.
नंबर प्लेट लावायला सुरुवात कर.
दवा बाईचं ब्लॉगिंग चालू आहे.
कुठला सुटला आलाय आज.
अर्धे ह्याच्यातले क्लिप, अर्धे त्याच्यातले क्लिप.
देऊन टाक इकडे वाटून टाक.
फोटो काढतो, फोटो काढतो, फोटो काढ.
नाही वाट ना, त्यांना देऊन टाक फक्त स्टॉपला.
कुठले?
अरे फोटो काकींचा.
हा ये बाहेर.
हा चालेल, बोला बोला. हा बसतो.
बलेनो आहे.
तुम्ही पण या ना मॅडम.
एक शॉर्ट्स घे. नाही, फक्त सांगते.
थोडंसं एक्सप्लेन करते.
तू पण ऐक.
आता ही गाडी स्टार्ट बटन आहे. तुम्हाला माहिती आहे, जोपर्यंत चावी समोर नसणार तर गाडी स्टार्ट होणार नाही. आणि जी आता ही गाडी पुश स्टार्ट बटन आहे, बरोबर? ड्रायव्हर सीट जसं तुम्हाला सांगितलं, हाईट ॲडजस्टेबल आहे, स्टेअरिंग पण टिल्टेड टेलिस्कोपिक आहे. आता ब्रेक जो आहे तुम्हाला प्रेस करून, ठीक आहे, न्यूट्रलला गाडी असणार तेव्हा तुम्हाला बटन दाबा, गाडी स्टार्ट होणार. ही गाडी स्टार्ट झाली.
चालू झाली.
ड्राईव्ह मोडला टाकल्यावरती ती ड्राईव्ह मोडला जाते. आता याच्यामध्ये हा एसीचा पंख्याचं हे आहे, टेम्परेचर तुम्हाला इथे सेट करायचं आहे. Off, auto, front mirror, rear आणि हा बॅक साईडला, म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला हा सेट करायचा आहे इथे. आता याच्यामध्ये कसं की जसं तुम्हाला सांगितलं टच स्क्रीन आहे. आता ही जसं आपण फोन यूज करतो सेम, आता ह्याला पेअर करा तुमच्या ब्लूटूथने.
सूरज मोबाईल दे तुझा.
हा तू हा थांब थांब थांब.
गेलो. सो येस, सोनलला भेटलोय मी कितीतरी दिवसानंतर आणि याच्यामध्ये पण मी भेटायचो सोनलला.
कुठे भेटायचं?
कुठे? काही मध्ये
डिमांड आहे, डिमांड.
आहेत तुझ्या भावाकडे.
आपल्या इथे विनायक नगर.
हा चालेल. तू येणार दिवाळीला? तू घरी एकटीच येणार?
हा, येणार येणार. हो. एकटेच बसतात.
पण जाऊ दे, सोनलनी मस्तपैकी एका सोनलने नाही घेतलं ॲक्च्युली. सोनल, मग तू आता स्कूटी घे तुझ्या पैशाने.
घेणार आहे, घेणार आहे. शिकायला पाहिजे ना आता.
हे शिकणार तू आता?
हे पण शिकणार, ते पण शिकणार. तो शिकवेल तर.
स्कूटी घे बाय, स्कूटी बाय घे, मग बाईकची गरज नाही लागणार.
अरे
बाईकची नाही मला गरज.
अरे समजलं नाही तुला, ते समजलं नाही
बाईकची पण नाही आहे गरज.
मेरे आंखों में देख के बांध करो.
तुला.
तेरे आंखों में देख रही हूँ, चल नाही आहे बाईकची गरज.
काटला असेल काहीतरी. अरे आरती किती नाही
ती ह्यांच्याकडूनच भेटतं ना.
नारळ कुठं आहे?
हे यस तर हां, अरे कुठे आहे मी? यस तर हा हे सरप्राईज हे होतं की भाई आपल्या भावाने घेतलेली आहे गाडी, आपला भाव तिकडे बोलतो इकडे इकडे इकडे.
काय चाललं?
आपल्या भावाला ती एक दुसरी आली होती, जी मॅनेजर होती ती आली होती आणि मॅनेजरनी फाड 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 इंग्लिश बोलला. भाऊ अर्ध काय कळलंच नाही, भावाला माहिती वाटत होतं की फक्त गाडी घेऊन जायचं आहे, पण इथे तर मराठी बोलले.
नाही नाही, इंग्लिश नाही, मराठी मराठी. हां, मराठी बोलतोय.
ती आली, ती काय बोलत होती,
नंतर मराठी.
तू ऐकलं नाहीस थोडी ती ते सांगत होते की तुमचे फेक कॉल वगैरे येऊ शकतात नंतर, तर त्यांना सांगायचं की नाही नाही नाही, फेक कॉल तुम्हाला येतच राहणार, कारण का ऑनलाईन सर्व झालं, त्यामुळे नंबर वगैरे इथे तिकडे फिरतात.
पण काय बोलत होती की माझी नाही आहे. <laughs> हे तर मी फक्त राऊंड मारायला आणलं. हां
सो तुम्ही डायरेक्ट ब्रँचलाच कॉन्टॅक्ट करा, बाहेर कुठे कॉन्टॅक्ट करू नका.
बरोबर बरोबर.
फोन लागला नाही तरी पण डायरेक्ट ब्रँच.
पण मग ते तिकडे पण येऊ शकत होते ना. तिने काय केलं बघ, ती आली बोलली फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन्स असं मॅम असं तू बोलायचं ना, दे भाई पटकन, बस झालं.
कॉंग्रॅच्युलेशन केलं.
माहिती आहे काय, आम्ही तर नॉर्मल OTP नाही देत, मित्रांनी मागलं की 100 रुपये देत नाही.
झालं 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 झालं, ताट आलं ताट आलं ताट आलं ताट आलं रे आरतीचं.
कोण ताट आलं? हे ताट आलं, एकच ताट सगळीकडे फिरवत आहेत साले.
मी काय बोलतो, बाहेरचं शूट नाही घेऊया?
एवढे मोठे शोरूम बनवलाय, ताट तरी आणा 2-3.
बाहेरचं शूट
गलिच्छ लोक.
हे आरतीचं झाड कुठे आहे?
हे बघ,
तेच एकच ताट सर्वांचं.
ठीक आहे.
ए हा एक असिस्टंट घाणेरडा आहे आपला. काय मॅडम
एकदम काय.
तू थांब, हां तू ये.
अरे ताट दाखवत.
हे 20 मिनिटाची तरी बनली पाहिजे आपल्याला ब्लॉग. 20 25 अर्धा तास तरी बनला पाहिजे.
अरे 20 काय येशील बघ.
मी तर 3 मिनिटात उडवतोय सगळं. थांब आता, भारी वाटतं. अरे हे बघा,
तिकडे बसलाय काय? एक फोटो पण पाहिजे ना.
ए याच्यात पण फोटोज येतात ना.
फोटो नको घेऊ,
फोटो काय म्हणजे नक्की काय काय म्हणतोस, कसं आहेस?
फोटो नको घेऊ रे, फोटो नाही
दिसतोय बघ असं.
मस्त वाटतंय.
तोंड मोठं थोडं.
रे. ते पडदा टाकला ना स्पोर्ट गाड्यांना नसतं पाहिजे.
सेल्फी काढायची आहे या.
काय सेल्फी दादा, सेल्फीचा नाही दादा,
अरे सेल्फी.
कशातून?
एक सेल्फी.
हां ये सेल्फी काढू.
एक ऑटोग्राफ.
फादर बैठ रे देखो. असा हा बंद कर, बंद करू ना. असं काही आपल्या गाडीचा लुक आहे, हार वगैरे घातलाय, नंबर पण आपल्या गाडीचा आलेला आहे. सो मम्मी इकडे आतमध्ये बसले, ऑलरेडी पप्पा बसलेले आहेत. सो बंद करू. बोल ना.
कॉलेज सो मला बघायचं, माझा प्रिव्ह्यू मला बघायचं तर काहीतरी असेल ना भाई. आणि चेंज, अच्छा इथून हे पण आहे का आयटम काय आणि कसं आहे नक्की हे भेंडे? हॅलो गायस, हाय. काळा दिसतो आहे, आहेच काळा मी तितका कदाचित. तर हेच बोलायचं होतं की सरप्राईज होतं. आपला जो सूरज आहे तो नवीन त्याची कार घेतो आहे, त्याने घेतली ॲक्च्युली, घेतो आहे नाही. आणि तुम्ही बघू शकता सिनेमॅटिक शॉट मी ऑलरेडी टाकलं आहे. सो बेसिकली हे सरप्राईज होतं. क्रेझी यार, त्याला जवळपास 1-2 वर्षापासून घ्यायचं होतं आणि त्याने घेतले कार. सुपर प्राऊड आणि छान वाटतंय. चला आता तुम्हाला I guess कारचे कॉन्टेंट दिसतील आलेला आहे. Yes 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 yes.
काय चालू आहे, काय चालू आहे?
So basically हे मध्ये बंद का होतं असं?
चालू आहे, चालू आहे ते.
मग असं कमी काय झालं ते? ओके हाय. सो हे सरप्राईज होतं तुझं,
सरप्राईज तो सरप्राईज रहता है ना भाई, छोटा हो बडा, सरप्राईज सरप्राईज आहे.
चांगलं आहे, पण हा माझा प्रश्नच नव्हता. चालेल
दोन दोन महिन्यांनी अजून एक सरप्राईज भेटणार आहे दव्याकडून ना.
ते सोडा तो, पण आपण या सरप्राईजबद्दल बोलूया. तर याने मस्तपैकी एक
सरप्राईज आहे.
<laughs> लग्न तर नाही करत आहे.
ए बसा,
क्रेझी, नाईस, यस, भारी आहे भाई, भारी, एक नंबर भाई, क्रेझी, मस्त मस्त.
कसं आहे सरप्राईज आता मस्तपैकी.
कलर पण छान आहे आणि आहे मस्त आहे, कॉम्पॅक्ट आहे.
अरे ॲक्च्युली ना बाजूची ती मॉडलिंग आहे ना, ती राहिले लावायची त्याची आहे ना त्या गाडीला, ती आली नाही अजून.
काय असं पण ओके,
दाखवतो इकडे.
हे असं काय आता फिरवू काय? अच्छा ओके, हे असं पण असतं का?
ती राहिले लावायची, ती 2 दिवसांनी येणार आहे फक्त. 2 दिवस साईडची मॉडलिंग आहे ना, ती फक्त आपल्या गाडीला राहिले.
त्याच्याशिवाय पण यार गाडी भारी दिसते, मस्त छान आहे, चांगली घेतलं आहे,
लुकला चांगली आहे ना ब्लॅकमध्ये.
मस्त डिसेंट कलर आहे. प्रॉपर ब्लॅक आहे की अरे गेला <laughs> मी कोणासोबत बोलतोय? <laughs> पचका केला आणि पण आपण काय बोलू नाही शकत भाई. त्यांच्याकडे आता कार आहे आणि माझ्याकडे बाईक आहे जी अटकते 5-5 मिनिटाला, तर मी काही नाही बोलणार आहे, मी तर शांत बसणार आहे. मजा येते यार, भेंडी गोप्रो घेऊन असा टाइमपास करायला मजा येते. गेला उडत यार सगळं. तो बघा उगाचच गरीब माणसं बघा ॲपल घेऊन तिकडे काय करतायत आणि आम्ही बघा यार. मग सिनेमॅटिक शॉट याच्याने. चला, माय गॉड, हे काय आहे? हे काय दिलाय? गणपती बाप्पा दिलाय वाटतं ऑलरेडी,
नाही रे,
नाही काय? आणि ते असं करताय आपण बंद बंद बंद.
बाप्पा कोणीतरी आपल्याला द्यायला पाहिजे.
नाईस.
आम्ही विचारलं ना स्टेशनला, बापरे. Not camera please.
कसं वाटतंय भाई?
सर्व पळत आता.
अरे आता तर येऊ शकतो, आता तर ती पण नाही आहे. <laughs> कसं वाटतंय सरप्राईज?
मस्त एकदम भारी.
भारी ना? कसं वाटतंय सरप्राईज? आज सॉरी, तुझंच आहे,
कडक कडक कडक, अजून बाकी आहे, हे जर ट्रेलर आहे.
पण कसं वाटतंय म्हणजे तू ओन करतो गाडीला?
तिकडे जाऊन विचार, पप्पांना विचार जाऊन,
हा,
पप्पांना विचार.
पप्पांना विचारतो, तू विचार, तू विचार पप्पांना की कसं वाटतं.
मी लास्टला बाय, मी लास्टला, मी लास्टला.
हां, तू विचार. हे बंद का होतं? हे तू टाइम स्क्रीन टाईम ठेवलं वाटतं.
चार्जिंग बॅटरी कमी उतरते ह्याच्याने.
आणि मला समज बघायचं असेल प्रिव्ह्यू तर,
हा दाबू नको, हा दाबलास तर मग परत पूर्ण चालू होतो मध्ये.
पण नाही, तिकडूनच चालू झालं आहे 4 4 12.
बघा आता आपण पेट्रोल पंपवरती आलेलो आहोत, पेट्रोल भरतोय.
अजून तुमचं पचका होण्याचं बाकी आहे.
आपली गाडी भाई कशी वाटते लुकला बघा जरा. गाडीचा लुक बघा, लांबून गाडीचा लुक बघा.
कुठे माझी गाडी? कुठे? हा तू बघा, तू बघ.
तर मित्रांनो आता आपण नाश्ता वगैरे केलाय, सो निघालो.
अरे बाबा हे.
त्यानंतर आपण व्हिडिओ ना बनवली, सो आता आपण जाऊया. गुड्डी गाडी कशी आहे? मस्त आवडली तुला? आता आपण दररोज जायचं संध्याकाळी फिरायला. हा अरे बारशाला जायचं, 4 वाजता बारसा आहे. कशी आहे गाडी? कशी आहे गाडी?
ब्लॉग बनवत आहे.
हा बघा बघा, धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन.
छान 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 छान.
सर्वांनो आता आपण घरी आलेलो आहोत, सोसायटी. अरे मित्रांनो आता घरी वगैरे आलो, घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो. सो जास्त काय ब्लॉग काढायला भेटला नाही. आणि आता बघूया मित्रा लोकांनी आपल्या दव्यानी वगैरे सर्वांनी ब्लॉग काढलेत, तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटला असेल. तर आपली गाडी तर आलेली आहे आणि असेच आपल्या गाडीचे ब्लॉग येतच राहतील पुढे.
तो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बरंच काही बघायला भेटेल आणि गाडीमध्ये तर आपण फिरणारच आहोत आणि गाडी तर बघायला भेटेलच. तर आजचा हा आपला ब्लॉग कसा वाटला? तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि गाडी आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कलर कसा आहे ते पण सांगा. चला भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.